ए थांबा मित्रांनो, हरणांचा कळप आहे, कळप, लिटरली कळप आहे. नमस्कार मित्रांनो, आणि आपली दिनचर्या चालू झालेली आहे. आज आहे शुक्रवार. आज हे दोन सोबत आलेत, आणलेत, आणलेत नाही आलेत, कारण त्यांना भीती वाटत होती.
ए, मला नव्हती भीती वाटत बरं का.
एकटं एकटं कसं झोपणार म्हणून.
हे काय बरोबर नाही. मला नव्हती भीती वाटत बरं का.
खरं का?
मला गाडी चालवायची म्हणून आलेलो आहे. मला नव्हती भीती वाटत.
कुठं गेलं आज आहे ना, मला काय वाटतंय गोट्या, आज आपलं काय राहिलं सांग बरं.
उशीर झाला.
नाही.
आम्ही दोघं आलो.
बहुत ही सच बोल दिया. दुष्काळात 13 महिना असल्यासारखं नाही का, आपण CNG फक्त अर्धा किलो भरून लिटरली श्रीकांत काय बोलला माहिती आहे?
50 रुपयाचा सीन.
श्रीकांत काय 58 रुपयाचा. श्रीकांत बोलला की जसं पाणी शोधावं लागतं ना आधी आधी नाही का इथं दुष्काळी भागात, तसं CNG शोधावं लागतं लिटरली.
हा, सॉरी.
आम्ही परळी फिरलो, लातूर तर भरायचंच आहे, पण आता उद्या तर भरावंच लागेल, करेक्ट ना? सो उद्या सकाळी खूप लवकर यावं लागेल आणि अदरवाईज किंवा आज दुपारी भेटला तर भेटला, असा विषय. Let's see. आणि श्रीकांत थोडं ड्रायव्हिंग स्किल टेस्ट करतात.
नीट दाखव ना जरा, जरा नीट दाखव ना. आपण गाडी चालवतो आता.
पुढं तू बघ, पुढं बघ.
अरे येस रे.
मित्रांनो, लिटरली हा जो रस्ता आहे ना, एक नंबर झाला ओके ना. पूर्ण धुळीनी, म्हणजे धुळीने लिटरली माखलेला असायचा, तो आता चांगला झाला रस्ता. सो आता हा मी तुम्हाला लास्ट म्हणलं होतं, अभिषेक झाला ना आपला इकडं, अभिषेक झाला ना तिकडचा, तर त्या दिवशी आपल्याला शेतात जायचं होतं. सो मोठे आईला घेऊन चाललोय आता शेतामध्ये दर्शनाला. तर आपलं ॲक्च्युली ना जे शेत आहे, म्हणजे रान म्हणतो आपण त्याला, तर ते ना आपल्या घरापासून म्हणजे आपल्या गावापासून ना थोडंसं बाहेर आहे. असं नाही की आपलं शेतात घर आहे किंवा असं काय आहे, तर तिकडं आपलं घर आहे प्रॉपर. आणि मग तिथून आहे ना जवळपास 2 ते 3 किलोमीटर पकडा. पण आता आणि आधी आहे ना खूप रस्ता बेकार होता. हा दिसतोय ना, ह्याच्यापेक्षा बदतर रस्ता होता. हा तसं सिमेंटचा रस्ता झाला आहे तिथपर्यंत, जिथपर्यंत आता आपण गाडी लावली ते नंतर आलो दाखवतो तुम्हाला गाडी कुठे लावली आपण. आणि तिथून जस्ट थोडंसं चालायचं आपल्याला. जशी इथे पार्ट आहेत, एक हिरीवरचं शेत, एक पैशातलं शेत, अजून एक कुठलं रे पलीकडचं रेनगरचं शेत, असं हे टाईप्स आहेत. म्हणजे नाही का की शेतात जायचं तर असं ह्या शेतात जायचं, त्या शेतात जायचं, कारण इकडं लोकेशन नसतात ना, किंवा मग एखाद्या माणसाच्या नावावर असतं तसं शेत, बरोबर ना? आणि आता आपल्याला माहीत नसतं, सो म्हणून रेनगडचं, पैशातलं, विहिरीतलं असा विषय. सो इथं पण आपले देव आहेत. कुठला देव आहे का मोठे?
म्हसोबा.
आणि
महादेवाचं मंदिर.
इथं म्हसोबा आहे आणि पलीकडे आहे ना एक महादेवाचं मंदिर, जिथे आपली कावड बसते. कावड म्हणजे काय असतं ना, जी दरवर्षी असते, कुठल्या महिन्यात असते का?
चैत्र महिन्यात.
चैत्र महिन्यात असते. तर कावडीला आपण काय करतो की गावातनं पूर्ण फिरून भंडारा असतो, म्हणजे गावातले पूर्ण लोक एकत्र येऊन ती कावड साजरी करतात. पण ते कावड साजरी करायचा म्हणजे काय असतं ना, कावड असते ती, म्हणजे काय म्हणतात त्याला, पालखी टाईपमध्ये असतं ना ते, बरोबर ना?
हम्म.
हां, तर ते घेऊन पूर्ण गावात मिरवून नंतर मग ते इथे शेतात आणून आहे ना हे करतात, भंडारा करतात, बरोबर ना?
हो. भंडारा कर. हो.
आणि तिथं आपलं जे शेतातलं जे काय ते उत्पन्न निघतं, बरोबर, उत्पादन काय काय असतं ना ते सोयाबीन हे ते, तर ते तिथं देतात, करेक्ट ना?
हो ना. सोयाबीन, तुरी. हम्म.
तर असा विषय असतो. सो ए थांबा मित्रांनो, हरणांचा कळप आहे, कळप, लिटरली कळप आहे. वाव वाव, हे सुख आहे. थांब थांब, इथेच थांब, इथेच थांब. एक नंबर, वाव, दिसतात का? यो हो हो हो. हे आता आपले ना शेतातले पण झाले आणि आता इकडून जाऊ जरा शेतात फेरफटका मारून येऊ.
ठेवले. मी आणतो का?
काय ठेवले? झालं सगळं आता इथं नारळ वगैरे फोडून झाले, काइंड ऑफ अभिषेक पूर्ण करून झालाय. सो आपण निघालो जरा कामावरती, पप्पांना घेऊन जायचंय, नंतर बरीच काम आहे बाकीचे. Let's try. इथं जायचं होतं, मामा आणि आपले चुलते इकडे आहेत, पण थोडं काम असल्यामुळे आपल्याला जावं लागते, बाकी काय नंतर येऊन म्हणलं, नंतर मामाला यायचं आपल्या ब्लॉगमध्ये, नंतर मामाला घेऊ. मित्रांनो तुम्हाला आहे ना हरणाचा विषय सांगतो, हरण आणि काळवीटचा, बरोबर? हरण आणि काळवीटवर ना तुम्हाला माहिती आहे सलमान खान डायरेक्ट आठवतो आपल्याला, बरोबर? तर इथं आहे ना म्हणजे शेतकऱ्यांची भरपूर नुकसान करतात ते लोक, म्हणजे हरणं आणि काळवीट वगैरे, बरोबर? पण त्यांना मारू नाही शकत. आणि हे एक चांगली गोष्ट आहे की आपली गावातले लोक त्यांना मारत नाही आहे. That's fine, right? So थोडं नुकसान होतं बट it's okay, right? त्याला काय करू शकतो पण मारत नाही आहे. So that is the good thing actually. So full इज्जत आपल्या सगळ्या गाववाल्यांना. तुम्हाला मी सांगत होतो ना कावडीचा विषय, तो कावडीचा विषय इथे आहे. म्हणजे जे मंदिर आहे ना महादेवाचं, महादेवाचं नाही का, हां महादेवाचं मंदिर जे की शेतातलं आहे, जे कावड असते, राईट? सो तो ती इथे आहे. एक मिनटं दाखवतो. आहे बघा, हे आत्ता ॲक्च्युली बांधण्यात आलेलं आहे, नवीनच केलेलं आहे. आधी फक्त असं देव होते तिथे, सो आता मंदिर बांधलं आहे. सो मस्त जस्ट ते बांधले ना, तर बांधल्यामुळं खरंच छान वाटतं. पण सो अजून त्याला पेंटिंग वगैरे देणं बाकी.
सो हे मागं बघताय ना, हे असं आहे आपलं कावडचं मंदिर, म्हणजे महादेवाचं, तुम्ही बघितलं राईट. सो होप सो लवकर लवकर हे मंदिर पूर्ण व्हावं आणि त्याची आहे ना एक अजून काय म्हणतात त्याला छान असं दिसेल राईट. सो त्यामुळे होप सो आपल्या गावातले लोक लवकरच मनाव घेतील आणि डेफिनेटली म्हणजे गावात लोकांनी जर सगळ्यांनी मिळून थोडंफार अजून परत प्रयत्न केला तर ते मंदिर होऊन जाईल राईट. आपण डायरेक्टली ना दर्शन वगैरे करून आंब्याला आलो. आंब्या म्हणजे अंबाजोगाईला आलोय. आणि हे जे बघताय ना ते वहिनींची आई, वहिनींची बहीण आणि त्या वहिनीच्या बहिणीचे मिस्टर आहे. आईचा विषय हे आपण आलोय फळं घ्यायला फक्त आणि त्यांना घ्यायला. ॲक्च्युली विषय काय आहे ना, मागं बघताच आहे बरोबर, पण आपण सकाळी पण आलेलो राईट. सो सकाळी आपल्याला CNG नाही भरायला भेटला. मगाशी पण आलेलो यांच्याकडे जायच्या आधी, यांना घेण्याच्या आधी, त्यावेळेस खूप गर्दी होती. सो आता परत आपण हे करून म्हटलं CNG भरूयात म्हटलं. आणि इकडे थोडं CNGचं आहे ना मॅटरच आहे, पण होप सो 2 ते 3 वर्षामध्ये मे बी CNG वगैरे सुधरेल, फिंगर्स क्रॉस्ड. साडू साडू भेट.
काय नाही. अरे आत्याबाई, पाय लागू. तुमची आठवण काढली सकाळी मी. हा म्हणलं आत्या बसली नाही.
हो ऐका ना, पप्पांना घेऊन आलो. फायनली जे म्हटलं होतं ना की आपल्या ओमकारला आहे ना आपल्या शेतात घेऊन जायचंय चिकन वगैरे खाण्यासाठी. तर finally the boys are here. दिलेला शब्द आपण पाळतोय, बाकी काही विषय नाही. आपल्या शेतात चिकन खाऊ घालायचं, बाकी विषय संपला. मामा दाखवतो, मामा मामा ऐक की, उद्या मला लग्नाला जायचं, कपडे कुठे आहेत माझे?
कपडे संध्याकाळी घेऊन जाऊ.
हा अजून मला कपडे घेऊन देतोय हा.
संध्याकाळी जाऊ रे. संध्याकाळी जाऊ का?
हा गोठ्यानंतर दाखव तुम्हाला, आधी आता आहे ना जेवण करून घेऊ. माहिती का मित्रांनो, गावाकडे आहे ना असं हॉटेल बिटेलमध्ये जाणं हा फालतूगिरी निवड आहे माहिती का. हे प्रॉपर असं चुलीवर बनवायचं, that is the thing only. हे आपलं आळणी आहे आणि हे मामा आपण हे करतोय. हा मसाला आहे, कसला मसाला आहे मामा? घरचा आहे ना, घरचा मसाला आहे मस्त पैकी. हा खरा, ही खरी मजा आहे. हे उगाच ते तिकडे हॉटेलमध्ये जाऊन ना 4-5 हजार रुपये जरी हे केले तरी पण आहे ना ते तेवढे हे होत नाही पडन
मसाला खातो का आता?
असा विषय. बरं एक नंबर. पण ओमकार भाऊ कसं आहे? ओके ना? गुड.
हा, नाही तर मी चपातीच खातो बाई.
गोट्या दादाला दे ना.
तू घे, तू घे, तू वड.
पहिलवान धरा.
चला मित्रांनो, ए ये इकडं. अरे काय नाही होती, ये. तुझं झालंय सगळं लग्न बिग्न, ये. तुझं कुठं मागणी येणार आहे परत? हा, आपलं आपलं मामासोबत आपलं फ्रँकली चालतं, आता काही विषय नाही. हा मामा, पण हाय विषय. मामाने पराखा धूर जाळ धूर एकच संगत काढला, कानातनं नाकातनं. ह्या भाऊंनी ह्या मामाने बनवलं होतं वाटतं, आणि ते एक दादा ते तिकडे गेले वाटतं. <clears throat> काका मस्त बनवलं होतं, पण छान बनवलं होतं. जाळ धूर. आता मी तुम्हाला डोळे दाखवू शकत नाही, अखेर लाल झालेत. विषय असा आहे. ठीक आहे, आता निघूयात आपण. उद्या म्हणजे आज आपल्याला रात्री मेहंदी काढायची आहे, सो बाकीचं काम करूया, जरा ग्रूम करून येऊ आपण, है ना? जाऊयात आता. मामा येऊ का?
ये जा की सोबत.
हा येते की यश? चला
चला मामा, येतो.
चला.
मामा तिकडे तरी. वैशू, मी तुला सांगतोय, फेशियल आता चाललोय गावात करायला, का माहिती का? ह्या टोनग्यांमुळं. म्हणजे ज्यावेळेस तू व्लॉग बघशील त्यावेळेस मी म्हणतोय फेशियल अजिबात केलं नाही, पण तरी मी चांगला दिसेल ह्याची गॅरंटी आमच्या ओमकारने घेतली आहे.
आमचा काय संबंध? आमच्यामुळे नाही केलं.
मी तुला काय बोलत नाही, ह्या टोनग्याला बोलतोय मी, ठीक आहे?
इस बात की गॅरंटी वॉरंटी नाही. हा, हॅलो.
तर लक्षात ठेव, परत मला बोलू नको, पण मी चांगला दिसेल, don't worry,
हा, काय म्हणतात त्याला? हा, गोळ्या घेतल्यास?
ये बाई ग बस.
ओके?
बर बर.
आणि हे डेफिनेटली सगळं ना ब्लॉगमध्ये येणार आहे, सो नंतर जे काय असेल ना त्याला शिव्या घालायच्या त्या नंतर त्या ब्लॉग आल्यानंतर घाल.
ए, सरळ जायचं ना रे?
राय युटर्न युटर्न,
हा, डाव्या साईडला.
डाव्या साईडला ये चंगेज खान.
ए युटर्न मारायचं ना.
रिंग रोड जायचं ना?
रिंग रोडने जाऊ.
अरे ते मेडिकल बघितलं असतं ना, ह्याला स्क्रब घ्यायचंय.
चला ना, जात जाता मेडिकल बघू ना काय त्याला.
स्क्रब वरती बाबा ते फेशियल वरनं बाबा. पण काही असो, आपण काही हिरोचं काम आहे का?
ऋतिक रोशन भिजत घातलेला.
विषय मित्रांनो, आपण आहे ना गावातल्या गावातच आलोय, एवढं लांब गेलो तांब्याला, पण तरी पण गावात येऊनच आहे ना काय लावले माहीत नाही, चंदन लेप समथिंग काहीतरी आहे, ते लावून घेतलंय. Let see.
कांदा.
हे ना हे आपले विकास भाऊ आहे, यांना 10 वर्षानंतर भेटतोय. बाकी काय त्यांनी ओळखलं, पण मी हे जरासं हे झालं, बाकी काय नाही. दिसलंय का इथं? असा विषय आहे. असो, डायरेक्ट आपण आहे ना थोडंसं I guess glow थोडासा वाटत असेल. हा काय म्हणतात त्याला, हा बल्ब डायरेक्टली तोंडावरती आहे, पण डायरेक्टली मामाच्या घरी आलो आणि मामाच्या घरी चालू आहे, काय म्हणतात त्याला का, शिदोरी. शिदोरी ना, हा शिदोरी द्यायची असते मुलीच्या इकडच्या ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस, उद्या त्यासाठी. तर इथं लाडू केलेत, त्या तिकडं तेलच्या, अजून काय जिलेबी असं काहीतरी असतं. सो एवढंसं गोड झाड वगैरे द्यावं लागतं, that is शिदोरी. आणि ही रूढी आणि रीती परंपरा त्यानुसार चालत आलेलं आहे, असा विषय. तुम्हाला लाडू दाखवतो. मामी काय लोड घेताय तुम्ही?
मी नको दाखवू.
हे आपल्या आईची आई आणि हा तुम्हाला माहितीच आहे, ठीक आहे. हे आपले लाडू आहे.
सांगा तुम्ही, आई सांगितलं तर चालणार आहे म्हणून.
काय तर मेहंदीला आपले सगळे कार्यकर्ते आलेत.
मेहंदीला आलेत सगळे. तयारी झाली मेहंदीची, दिवे बिवे लावून झाले.
हा, आमच्या शिवमने दिवा लावलाय.
दुसरा ब्लॉगर, दुसरा ब्लॉगर, दुसरा ब्लॉगर.
हे ब्लॉगर,
हातात तर घ्या.
हे घ्या, ही आपली ना मेहंदी काढून झाली आहे, ही आपल्या वहिनींनी काढलेली आहे. आणि ही इथे बाळू दिसतंय का, इथे बाळू दिसतंय ना, आणि ते सांडगे आहेत ना, ते श्रीकांत, हा ओमकार आणि आपल्या सोनी मॅडम म्हणजे वहिनींच्या बहिणींनी काढलेली आहे.
डॅन डॅन.
आणि हो, उद्या 29 तारीख आहे, इंडिया वर्सेस साऊथ आफ्रिका आहे. गप रे ओमकार, ठीक आहे. साऊथ आफ्रिका इंडिया जिंकली तर आपण <laughs> परत बोल, परत बोल.
लग्न करणार.
इंडिया जिंकली तरच लग्न करता आपण,
बोल की. हा बा
नाही तर लग्न कॅन्सल.
हा नाही
नाही, हे नाही बोलायचं,
गाडी मी चालवतो.
ते नंतर एडिट मध्ये आपण काढून टाकू, ठीक आहे.
हे नाही बोलायचं,
हा, तर आणि उद्या प्लस हळदी आणि एंगेजमेंट असणार आहे.
याला डिलीट कर.
ओके, सो भेटूयात उद्या. आजचा दिवस समाप्त.